त्याची तीव्रता काल थोडीशी कमी झाली आणि त्याला आता आपण एक्स्ट्रीमली सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म असं म्हणतोय. सर्वसाधारणतः त्याच्या त्याचं जे अंतर आहे पारादीपपासून ते जवळजवळ एकशे पंचवीस किलोमीटर आहे आणि वेस्ट बेंगॉलचं जे दिघा आहे तिथून ते जवळजवळ दोनशे पंचवीस किलोमीटर आहे. सर्वसाधारणतः या चक्रीवादळाचा वेग आताच्या वेळी जवळजवळ एकशे सत्तर ते एकशे ऐंशी किलोमीटर वेगाने ताशी वारे वाहत आहेत आणि त्याचं जे गस्टिंग आहे, ज्याला आपण मॅक्झिमम विंड म्हणतो, ते जवळजवळ दोनशे किलोमीटर प्रति तास ही आहे. सर्वसाधारणतः संपूर्ण ओरिसाच्या किनारपट्टीसाठी वादळी वाऱ्यांचा आणि अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. पारादीपमध्ये गेल्या चोवीस तासामध्ये दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. त्याचप्रमाणे भुवनेश्वर, चांदबाली, पुरी या ठिकाणी जोरदार पाऊस पावसाच्या नोंदी येत आहेत. सर्वसाधारणतः हवामान विभागाने जे आज पूर्वानुमान दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की हे जे चक्रीवादळ आहे हे बांगलादेशचा जो किनारपट्टीचा भाग आहे तर त्याच्यामध्ये जे दिघा आणि हातिया आहे याच्यामधून ते जाण्याची नियर टू सुंदरबन, सुंदरबनच्या जवळून आज दुपार ते संध्याकाळच्या मध्ये जाण्याची शक्यता आहे आणि त्यावेळी त्याची तीव्रता जी आहे वाऱ्याच्या वेगामध्ये जर का आपण मोजली तर जवळजवळ एकशे पंचावन्न ते एकशे पासष्ट किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये त्याचा अधिकतम वाऱ्याचा वेग जवळजवळ एकशे पंच्याऐंशी किलोमीटर असेल. किनारपट्टीवरच्या सर्व भागामध्ये, खास करून ओरिसाच्या सर्व किनारपट्टीच्या भागावरती आणि बंगालच्या उपसागरामध्ये तटवर्तीय भागामध्ये सर्व प्रकारचे इशारे देण्यात आलेले आहेत. मच्छीमारांसाठी इशारे तर पूर्वीपासूनच आहेत आणि जे काही नुकसान होणार आहे त्याच्या संदर्भात पण अतिशय डिटेलमध्ये दिलेले आहेत की जसं झाडं, किनाऱ्यावरची झाडं उचमळून पडण्याची शक्यता, जी लूज घराची छप्पर आहेत किंवा जी किनारपट्टीच्या भागामध्ये जी कमकुवत स्ट्रक्चर्स असतील त्यांना धोका आहे. समुद्राच्या पाण्याचं जे लाट आहे ते जवळजवळ चार चार किलोमीटरच्या आसपास, चार मीटरच्या आसपास उंचीची असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आतल्या भागामध्ये पण पाणी येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. सतर्कतेचे इशारे देत आहेत. उपग्रहाद्वारे आणि रडारच्या माध्यमातून दर तासाला बुलेटिन तयार करण्यात येते आणि राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला त्याची पुरेपूर माहिती देण्यात देण्यात येत आहे.
Hosalikar सर, तुम्ही म्हणालात की सोसाट्याचा वारा आणि पाऊस, अतिवृष्टी होऊ शकते, पण या भागापासनं जी इतर काही राज्य आहेत म्हणजे तिथे देखील थोड्याफार प्रमाणात पाऊस पडू शकतो किंवा काही इतर राज्यांमध्ये याचे परिणाम दिसून येऊ शकतात पावसा पावसाच्या अनुषंगाने.
नाही, पावसाच्या अनुषंगाने जर का आपण म्हटलं तर सर्वसाधारणतः याचा प्रमुख जो आहे तो वेस्ट बेंगॉल. हा वेस्ट बेंगॉल म्हणजे आपला जो कलकत्त्याचा जो पश्चिम बंगालचा जो भाग आहे तो, त्याच्यानंतर आपला ओरिसा किनारपट्टीच्या भागावरती, या सर्व ह्या दोन भागांमध्ये. आणि ज्यावेळी चक्रीवादळ आतमध्ये जाणार आहे त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या प्रवासामध्ये पण जर का आपण बघितलं तर काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. सर्वसाधारणतः चक्रीवादळाचा जो धोका आहे तो वाऱ्याचा आणि पावसाचा धोका आहे तो सर्वसाधारणतः किनारपट्टीवरच्या भागांना दिलेला आहे. त्याच्यामध्ये कोस्टल आंध्र प्रदेश, ओरिसा आणि वेस्ट बेंगॉल हे तीन आहेत. आणि अर्थात बांगलादेशच्या पण किनारपट्टी, सुंदरबन, दिघा, हातिया या सर्व जे किनारपट्टीचे भाग आहेत, आयलंड्स आहेत बेसिकली, यांना पण अशा प्रकारचे अतिवृष्टीचे आणि सोसायटीच्या वाऱ्याचे इशारे देण्यात आलेले आहेत.
सर, नैसर्गिक आपत्तीतल्या काही गोष्टी अगोदर सांगणं फार कठीण असतं, पण साधारण जेव्हा तुम्ही म्हणालात की पश्चिम बंगाल आणि आंध्र को कोस्टल एरिया जो आहे त्याला याचा मोठा फटका बसू शकतो, साधारण किती कालावधी याचा इथे थांबण्याचा असू शकतो, किती काळ अशी परिस्थिती राहू शकते, काही अंदाज?
तर सर्वसाधारणतः हे जे चक्रीवादळ आहे याच्या किनारपट्टीवरची जी धडक ज्याला आपण म्हणू ती आज दुपारच्या नंतर अपेक्षित आहे. एकदा हे चक्रीवादळ ज्यावेळी जमिनीवरती येईल त्यावेळी त्याची तीव्रता अजून कमी होईल, त्याची तीव्रता अजून कमी होईल आणि त्याचं रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये होणं आणि त्याचा परिणाम म्हणून पुढचे आज आणि उद्या या भागांमध्ये खास करून ओरिसा आणि त्याच्या वरच्या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण आणि पाऊस दिसेल. आंध्र प्रदेश, कोस्टल आंध्र प्रदेशमध्ये उद्यानंतर उद्याच्या नंतर पावसाचा प्रभाव आपल्याला कमी दिसेल, पण जो काही प्रभाव आज आणि उद्या असेल तो आपल्याला ओरिसाच्या तटवर्तीय भागामध्ये, वेस्ट बेंगॉलच्या तटवर्तीय भागामध्ये आणि बांगलादेशच्या तटवर्तीय भागामध्ये पुढचे चोवीस ते अठ्ठावीस तास आपल्याला हे परिणाम दिसेल. त्याच्यानंतर पावसाचं प्रमाण आणि अर्थात वारे तर आज दुपारनंतरच, आज संध्याकाळनंतर शिथिल होतील, पण पावसाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला पुढचे चोवीस तास आणि अठ्ठेचाळीस तास दिसू शकेल.
बरोबर, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. महत्त्वाची माहिती होसाळी.